रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रविष्ट 70,056 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. विभागाची एकूण उत्तीर्णतेचं जे प्रमाण आहे 95.19% त्यानंतर जालना नंबर 3, परभणी 4 आणि हिंगोली गुणानुक्रमे 5 नंबर आहे. आपल्या मंडळामध्ये एकूण पुनर्परीक्षार्थींची जी टक्केवारी आहे, विद्यार्थी होते एकूण 3459, त्यापैकी परीक्षेला प्रविष्ट झालेले आहेत 3385, त्यापैकी उत्तीर्ण झाले 2044 आणि एकूण टक्केवारी आहे 60.38. आपण मुले आणि मुली यांच्या निकालाची जर सांख्यिकीय माहिती पाहिली तर आपल्याला असं लक्षात येतं, एकूण 1,01,037 मुले प्रविष्ट झालेली होती परीक्षेसाठी आणि मुली 81,860, दोन्ही मिळून 1,82,844. यापैकी उत्तीर्णाचं प्रमाण जर बघितलं तर मुलांचं आहे एकूण मुले होती 94,690, मुली 79,366 उत्तीर्ण झालेले आहेत. एकूण 1,74,056. टक्केवारी जर बघितली तर मुलांची टक्केवारी आहे 93.71% आणि मुलींची टक्केवारी आहे 97.01 आणि दोन्हींची मिळून 95.19. म्हणजे आपल्या असं लक्षात येतं की मुलांच्या तुलनेत मुलींचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे 3.30 इतकं अधिक आहे.
आजच राज्य मंडळाने या ठिकाणी माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल घोषित केलेला आहे आणि 9 जे विभागीय मंडळ आहेत त्यापैकी आपलं छत्रपती संभाजीनगर विभाग जो आहे या विभागाचा एकंदरीत जो निकाल आहे त्या निकालाची टक्केवारी ही 95.19 आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी आपला जो निकाल आहे तो वाढलेला आहे, सुधारलेला आहे. निकालाचं जर आपण वैशिष्ट्यांच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर यावर्षी जे काही प्रावीण्य श्रेणीमध्ये जे काही मुलं त्या ठिकाणी उत्तीर्ण झालेली आहेत तर त्यामध्ये 43.38% जे विद्यार्थी आहेत, म्हणजे फार मोठ्या संख्येने विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण होणाऱ्यांचं प्रमाण 31.9% एवढं आहे. द्वितीय श्रेणीमध्ये 16.84, तर निव्वळ उत्तीर्ण झालेल्यांचं प्रमाण 3.89% अशा प्रकारचं आहे. नेहमी आपण गेल्या 10-12 वर्षामध्ये बघत आहोत की मुलींचं उत्तीर्ण होण्याचं जे काही प्रमाण आहे ते मुलांच्या तुलनेमध्ये बऱ्यापैकी जास्त आहे. यावर्षी देखील हा जो काही टक्का आहे तो मुलींनी राखलेला आहे. एकंदरीत छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही 1,84,253 एकूण विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते परीक्षेसाठी, त्यापैकी मुलांची पास होण्याची टक्केवारी ही 93.71 आहे, तर मुलींची 97.1. म्हणजे मुलींनी यावेळेला सुद्धा जो काही फरक आहे तो फरक या ठिकाणी मुलांपेक्षा जास्त उत्तीर्ण होण्याचा राखलेला आहे.
राज्याच्या तुलनेत म्हणजे 9 विभागांमध्ये आपला टक्का घसरला आहे.
घसरला म्हणताना ना टक्का तशा वाढलेलाच आहे, परंतु तुलना जर आपण केली तर विभागांशी तर 9 विभागीय मंडळामध्ये आपण 8व्या क्रमांकावर आहोत. आपल्यानंतर नागपूर विभाग आहे.
एकूण 100% निकाल लागल्याची संख्या शाळेची आणि विद्यार्थ्यांची.
विद्यार्थ्यांची जी काही आपल्याला टक्के 100% निकाल लागलेल्या विद्यार्थ्यांची आकडेवारी काढायला थोडासा वेळ लागेल. तथापि जे काही शाळा आहेत आपल्या छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये तर जवळपास 840 शाळा अशा आहेत की ज्या शाळांचा निकाल 100% लागलेला आहे.
0% निकाल.
विभागामध्ये 5 जिल्ह्यांपैकी फक्त परभणी जिल्ह्यामध्ये 5 शाळा आपल्या अशा आहेत की त्यामध्ये 0% निकाल लागलेला आहे. अदरवाईज उर्वरित चारही जिल्ह्यांमध्ये एकही शाळा अशी नाही की त्या ठिकाणी 0% निकाल लागलेला आहे. Welcome sir.